राज्यातील विविध विकास योजनेतून झालेल्या कामांचे सुमारे एकोणनव्वद हजार कोटी रुपये शासनाकडून ठेकेदारांना अद्याप मिळालेले नाहीत. अशा परिस्थितीत नवीन कामांना प्रशासकीय मान्यता देण्याचा सपाटा सुरूच आहे. सोलापूर जिल्ह्यातील बारा आमदारांनी मागील तीन महिन्यात त्रेचाळीस कोटी रुपयांची नवीन विकास कामे सुचवली आहेत. विशेष म्हणजे यापैकी साडेचार कोटी रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे, तर काही कामे प्रत्यक्ष सुरू देखील झाल्याची माहिती समोर आली आहे. सांगोल्याचे आमदार babasaheb deshmukh यांनी सहा कोटींची कामं सुचवली आहेत, तर करमाळ्याचे आमदार नारायण पाटील यांनी पाच पूर्णांक पंच्याण्णव कोटींची कामं सांगितली आहेत. मोहोळचे आमदार raju khare यांनी चार पूर्णांक पासष्ट कोटींची, माळशिरसचे आमदार uttam jankar यांनी चार कोटींची, सोलापूर शहर मध्य मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांनी साडेतीन कोटींची, पंढरपूरचे आमदार samadhan awtade यांनी तीन कोटींची कामे सुचवली आहेत. याशिवाय दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी तीन कोटी, सोलापूर शहर उत्तरचे आमदार vijaykumar deshmukh यांनी तीन कोटींची, तर माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी अडीच कोटींचे, बार्शीचे आमदार dilip sopal यांनी दोन पूर्णांक तीन कोटी, विधान परिषदेचे आमदार ranjithsinh mohite-patil यांनी एक पूर्णांक नव्वद कोटी रुपयांची कामे सुचवली आहेत.